चांदवड तालुक्यातील राहुड घाटात तंबाखूची पाने घेऊन जाणाऱ्या ट्रकला अचानक आग, लाखोंचे नुकसान, जीवितहानी नाही. चांदवड तालुक्यातील राहुड घाटात म्हसोबा मंदिराच्या पुढे गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी पहाटे साडेतीन ते पावणे चार वाजेच्या सुमारास ट्रक क्रमांक आर जे अकरा डी बी बत्तीस शून्य एक हा मालेगावकडून नाशिककडे तंबाखूची पाने घेऊन जात असताना राहुड घाट येथे अचानक आग लागल्याने या ट्रकने पेट घेतला व क्षणार्धात या ट्रकने आगीचे रूप धारण केले. तर गाडी व माल संपूर्ण जळून खाक झाल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. दरम्यान या घटनेची माहिती चांदवड येथील सोमाटोल कंपनीला समजताच सोमाचे कर्मचारी, अग्निशामक दलाचे राहुल ठाकरे, शैलेश अहिरे तसेच चांदवड नगर परिषदेचा अग्निशामक दलाचा बंब घटनास्थळी गेले असता त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्याने सकाळपर्यंत अग्निशामक दलाचे बंब जास्त आणून आग विझवण्याचा प्रयत्न झाला. यावेळी या मार्गावरील वाहतूक एकतर्फी पद्धतीने सुरू करण्यात आली. तर या घटनेची माहिती मिळताच चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ व पोलीस कर्मचारी घटनास्थळी गेले. त्यांनी तातडीने उपाययोजना करून मदत कार्य सुरू केले असता पाच ते सहा तासानंतर आग विझवण्यात अग्निशामक दलाला यश आले आहे.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra Newsला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.